विशाल विजयाचे विश्वजित किंगमेकर, पडद्यामागून सूत्रे हलवली. कदम दादा गटाच्या विरोधातील राजकारणाला मूठमाती देत काँग्रेसचे प्रदेश कार्याध्यक्ष डॉक्टर विश्वजित कदम आणि काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील यांनी नव्या राजकारणाला सुरुवात केली. तरुणांच्या भूमिकेवर मतदारांनी विश्वास ठेवत विशालला विजयी केले. पडद्यामागून सूत्रे हलवून काँग्रेस पदाधिकाऱ्यांचे बळ विशालच्या पाठीमागे उभं करण्यासाठी विश्वजित कदम यशस्वी झाले. SANGLI लोकसभा हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता, पण भाजपने दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत खासदार संजय पाटील यांच्या माध्यमातून काँग्रेसच्या बालेकिल्ल्याला खिंडार पाडले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या लाटेचा काँग्रेससह राष्ट्रवादीला किंमत मोजावी लागली. अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांमधून काँग्रेस राष्ट्रवादीला हद्दपार व्हावं लागलं होतं. राजकारणातील या तोट्याचा विचार करूनच काँग्रेसमधून तरुण पिढीने गटातटाच्या राजकारणाला फाटा देत एकसंधपणे काम करण्याचा निर्णय घेतला. याची सुरुवात डॉक्टर विश्वजित कदम यांनी SANGLI लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून कृतीतून दाखवून दिली. काँग्रेसची हक्काची जागा बळकावणाऱ्या शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या नाकावर टिच्चून विशाल यांच्या बंडखोरीला मदत केली. SANGLI चे वाघ आम्हीच आहोत हे दाखवून दिलं. महाविकास आघाडीमध्ये असलेल्या उद्धव सेनेची कोल्हापूरची जागा काँग्रेसला दिली म्हणून त्यांनी काँग SANGLI लोकसभेवर दावा सांगितला. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी उमेदवारी जाहीर केल्यावरून काँग्रेस उद्धव सेनेमध्ये टोकाचा संघर्ष झाला. यामुळे काँग्रेस कार्यकर्त्यांचा आत्मसन्मान जागा झाला. वसंतदादा प्रेमी गटाला पुन्हा एकदा ऊर्जितावस्था आली. काँग्रेसच्या प्रदेश कार्यकारिणीने सुद्धा विशाल पाटील यांच्यावर कारवाईची गडबड केली नाही. प्रथमच काँग्रेसच्या दिल्लीपासून गल्लीपर्यंतच्या कार्यकर्त्यांनी संयम दाखवला आणि या सगळ्या गोष्टींचा विशाल पाटील यांच्या विजयासाठी फायदा झाला. काँग्रेसच्या प्रदेश आणि राष्ट्रीय पदाधिकाऱ्यांना सांभाळण्यापासून ते SANGLI लोकसभेतील प्रचाराची सूत्रे हलवण्यात डॉक्टर विश्वजित कदम यांचा मोलाचा वाटा होता.
आजचा SANGLI लोकसभा मतदारसंघाचा जो निकाल लागलेला आहे, ज्याच्यात काँग्रेस पक्षाचेच आमचे कार्यकर्ते, जिल्ह्याचे एक नेते, माझे तरुण सहकारी विशाल पाटील जे विजय झालेले आहेत, हा SANGLI जिल जिल्ह्याच्या सर्वसामान्य जनतेचा विजय आहे. काँग्रेस पक्षाच्या विचारधारेवर विश्वास ठेवणाऱ्या जनतेचा विचार आहे. काँग्रेस पक्षाच्या SANGLI जिल्ह्याच्या सर्वसामान्य जे लोक काँग्रेस पक्षाच्या विचाराला मानतात त्यांचा हा विजय आहे. आणि म्हणून एकंदरीत उमेदवारीच्या बाबतीत जो काही इतिहास घडला हा सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे, SANGLI जिल्ह्याला माहीत आहे. मी त्याच्यावर माझ्या भावना SANGLI च्या एका जाहीर भा भाषणात सभेत व्यक्त केलेल्या होत्या. नंतर आम्हाला एक भूमिका घ्यावी लागली नाईलाजाने, परंतु एवढं मी नक्की सांगतो, जी काय भूमिका घेतली आणि त्या भूमिकेनंतर आज जो काही माझा इथे SANGLI चा माझा निकाल लागलेला आहे, हा काँग्रेस पक्षाचे हे खासदार आहेत, महाविकास आघाडीचे खासदार आहेत, एवढं मी ठामपणे सांगू शकतो. काँग्रेस पक्षाच्या लोकांनी त्यांना मतं दिलेली आहेत. SANGLI जनतेच्या जे काही आज मी भूमिका घेतली काँग्रेस पक्षासाठी, त्यांच्या उमेदवारासाठी काँग्रेस पक्ष वाढावा म्हणून, आणि दुसरी गोष्ट या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा कष्ट घेतलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये कष्ट घेतलेत म्हणजे आज नैसर्गिक जनतेचा तो एक वातावरण उठाव झाला होता. हे मला सांगायचं की जनतेतनं उठाव मोठ्या प्रमाणात झाला होता आणि त्या जनतेच्या उठावाला दुजोरा हा काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांकडनं मिळाला. आणि म्हणून या ठिकाणी आज आज एकंदरीत राजकीय परिस्थिती पाहता विशाल पाटील हे निवडून आलेले आहेत आणि ते निश्चितपणे महाविकास आघाडीमध्ये राहतील, त्यात काही दुमत नाही.
राज्यातील वातावरण पाहताय आज काय वाटतंय आपल्याला?
कारण की एक आव्हान होतं.
ते तुम्ही सिद्ध केलात का?
नाही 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 ते SANGLI ची जनता ठरवेल ना, बाकी कोण ठरवण्याचा प्रश्नच येत नाही.
त्यावेळी तुम्ही बोललेला होता.
SANGLI च्या जनतेने तर ठरवून दाखवलं विश्वजित कदम काय करू शकतो. आणि मी जे माझ्यात आत बाहेर काही नसतं, मी ही पेरणी गेल्या दोन वर्षापासून आमची चालली आहे. का काँग्रेस पक्ष आम्ही एकसंघ करून काँग्रेस पक्षासाठी, काँग्रेस पक्षाच्या हाताचे चिन्ह, काँग्रेस पक्ष वाढावा म्हणून राहुलजींनी जी भारत जोडो यात्रा केली साडेतीन हजार किलोमीटरची, त्यात सर्वात चांगला प्रतिसाद हा SANGLI जिल्ह्यातनं हिंगोली इथे मिळालेला होता. सिद्धरामय्या साहेबांचा पहिला सत्कार महाराष्ट्रामध्ये आम्ही घेतलेला होता आणि म्हणून एक काँग्रेसचं चांगलं पोषक वातावरण इथे झालं होतं. विक्रमदादा सावंत असतील, जयश्री पाटील असतील, विशाल असतील, या ठिकाणी पृथ्वीराज पाटील असतील, सगळ्यांची मी मूड बांधलेली होती आणि कुठं तर प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने एक चांगलं वातावरण करून आम्ही मधी जिल्ह्यात एक मोठी पदयात्रा काढली. जवळ सव्वा दोनशे किलोमीटर आम्ही सगळे साडेतीन अडीचशे किलोमीटर पायी चाललो होतो प्रत्येक तालुक्यात आणि म्हणून हक्काची ही जागा होती, ह्यात काही दुमत नव्हतं. निश्चितपणे हाताचा पंजा असता तर कदाचित आणखी मताधिक्य देऊन ह्याच्या दुपटीने मताधिक्य देऊन आम्ही ही सीट निवडून आणली असती. परंतु आता जे घडलं त्याच्यात मला आता फार काही बोलायचं नाही. मला एवढंच सांगायचं आहे की हा जनतेचा निर्णय आहे, जी काय भूमिका मला घ्यावी लागली ती मी घेतलेली आहे. इतिहास जमा आणि आता काँग्रेस पक्षाचे खासदार म्हणून आणि महाविकास आघाडीचे घटक खासदार म्हणून विशाल पाटील काम करतील हा मला विश्वास आहे.
तुम्हाला महाविकास आघाडीमधीलच काही नेत्यांचा सुद्धा याला विरोध झालेला होता सुरुवातीला, तो पण तुम्हाला त्रास प्रचंड झाला.
नाही, आता त्या इतिहासावर बघा, मी कुणी विरोध केला, काय केलं, काय घडलं, काय नाही घडलं, काही गोष्टी तर नंतरसुद्धा घडल्या, निवडणुकीच्या काळात पण घडल्या. काही लोकांना तर म्हणे काही लोकांनी भाजपला मतं टाका असं सांगितलं. आता ते जे काय आहे, सत्य कधी दडलं जात नाही, हे सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. सत्य आज ना उद्या कधी ना कधी हे उघडकीस येतंच, हा नियतीचा नियम आहे. आणि म्हणून मला एवढंच सांगायचं आहे, ठीक आहे, येणाऱ्या काही दिवसात काही गोष्टी होतील त्यावेळेस मी बोलेल उर्वरित ज्या काही गोष्टी बोलायच्या.
Bureau report, S B N Marathi, Sangli.